शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या नव्या वास्तूचे वास्तुपूजन डाळिंबी आड इथे मोठ्या उत्साही आणि आनंदी वातावरणात संपन्न झाले. शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने डाळिंबी आड इथं बांधण्यात आलेल्या नवीन वास्तूचे वास्तुपूजन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांची सिंहासनाधीश्वर मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. या नव्या वास्तूमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिष्ठापना करण्यात आली. सर्वप्रथम क्रेनच्या साहाय्याने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सिंहासनाधीश्वर मूर्तीला बाहेर काढून स्वच्छ करण्यात आले. त्यानंतर सदरची मूर्ती नव्या वास्तूमध्ये ठेवण्यात आली. या नव्या वास्तूमध्ये विद्यार्थ्यांना शिक्षणाचे धडे घेता येणार आहेत. त्यासाठी वरच्या मजल्यावर अभ्यासिकेचे देखील नियोजन करण्यात आल्याचे सांगण्यात आले. राजन जाधव यांनी सांगितले. याप्रसंगी शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे शिवाजी घाडगे गुरुजी, माजी उपमहापौर तथा महामंडळाचे विश्वस्त प्रभाकर काळे, विनोद भोसले, श्रीकांत डांगे, माऊली पवार, राजू सुपाते, सुभाष पवार, भाऊसाहेब रोडगे, गणेश डोंगरे, रवी मोहिते, मतीन बागवान, तात्या वाघमोडे, देवीदास घुले, वैभव गंगणे, बसू कोळी, प्रतापसिंह चौहान, उज्ज्वल दीक्षित, विजय भोईटे, विजय पोकाळे, प्रीतम परदेशी, प्रकाश ननवरे, अनिकेत पिसे, सदाशिव पवार, संजय जाधव, जितू वाडेकर, विवेक फुटाणे आदींसह शिवजन्मोत्सव महोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्ते आणि शिवप्रेमी उपस्थित होते.
जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने जे परंपरा 50 वर्षापासून, 50 ते 60 वर्षापासून आपल्या शिवजयंती साजरी करत होतो. नेहमी आम्हाला अशी अडचण पडत की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ठेवायचा कुठं? त्या माध्यमातून महानगरपालिकेच्या माध्यमातून आम्हाला ही डाळिंबी यार्डची जागा मिळाली. त्या जागेमध्ये सर्व जुने ट्रस्टी व नवीन ट्रस्टी यांच्या माध्यमातून इथं एक चांगली वास्तू उभा केली आणि ह्या वास्तूला सुद्धा सुरुवात जर कुणी जर अनुदान हे निधी द्यायला सुरुवात केली तर सुरुवातीला वानकर, विक्रांत वानकर यांनी निधी दिला. नंतर रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या माध्यमातून सुद्धा आम्हाला निधी मिळाला आणि सुभाष आणि आमदार आपले आणि मंत्री सोलापूर शहराचे जिल्ह्याचे सुभाष देशमुख यांनी सर्वांनी निधी दिला. त्या निधीच्या माध्यमातून ही आज छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर सोलापूर शहरामध्ये उभं राहिलं आणि आता त्या माध्यमातून सोलापूर शहरात इथं सोलापूर आमच्या मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने वरतीसुद्धा वाचनालय सुरुवात करणार आहोत, जेणेकरून सर्व विद्यार्थ्यांना व जे लोक ज्येष्ठ असतील त्यांना विविध प्रकारची माहिती यातून मिळाली जाईल. आणि आज जो कलशपूजन केलं आणि आज मूर्ती ठेवण्याचा कार्यक्रम ठेवला आहे.